तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो होतो आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर मित्रांनो आणि पाहू शकता मी सर्व करतो, रिफ्रेश करतो मित्रांनो. ठीक आहे, बघू शकता मी रिफ्रेश करतो आणि रिफ्रेश केल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो, ठीक आहे, आपल्याला काय करायचं M A D C L lineman हे ॲप्सवरती आपल्याला क्लिक क्लिक करायचं आहे. जसं की मित्रांनो तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो, आपण पेमेंट केलं, पेमेंट केल्याच्यानंतर तीन ते चार दिवसामध्ये जो आपल्या गावाचा लाईनमॅन असतो त्या लाईनमॅनला आपण भेट द्यायची आणि भेट दिल्याच्या नंतर काय करायचं, त्या लाईनमॅनला आपण विचारायचं की बा महासर्वे तुमच्या आय डीवर आला का? तर त्यांनी जर सांगितलं की बा किंवा त्यांच्या आय डीवर चेक करायचं, तर चेक करण्यासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो, चेक करण्यासाठी आपल्याला काय करायचं, M S C D C lineman ॲप्सवर click करायचं. ठीक आहे, क्लिक केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता की आता जो फ्रंट भाग येणार आहे मित्रांनो ते आपण तुम्हाला सविस्तर राहतो. तुम्ही काय वेळ मित्रांनो करा, व्हिडिओ कंटिन्यू बघा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, त्यांचा लॉग इन करून घ्यायचा आहे, नंबर टाकायचा आणि लॉग इन करून घ्यायचा आहे. ठीक आहे, लॉग इन झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोड डाटा याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, डाउनलोड डाटा याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, क्लिक हेअरवर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, click here for allocate J S R work in your design area आणि इथं आहे click here for complete J S R work in your design. ठीक आहे, आणि इथं काय आहे मित्रांनो, डिस्क्रिप्शी म्हणजे डिस्क्रिप्शी जर हाणली लाईनमॅन किंवा आपली लाईन असली किंवा काहीतरी प्रॉब्लेम असला तर आपण लाईनमॅन काय करू डिस्क्रिप्शी हाणू शकतो मित्रांनो. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, तर पहिल्या जो आपला मित्रांनो सर्वे आला असेल बघू शकता हा या या आय डीवर काय झालेलं आहे, दोन आपल्या अलोकेट आपल्याला आहेत आणि तीन आपण सर्वे कंप्लीट केलेले आहेत. ठीक आहे, तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, दोन नंबर आपलं जे फर्स्ट मित्रांनो आपला सर्वे बघण्यासाठी आपल्याला पहिल्या याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, जसं की पाहू शकता आता इथं आहे शंकर सखाराम घोगे, आपल्याला या नंबरवरती काय करायचं आहे मित्रांनो, सॉरी या नंबर नाही, या याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, स्टार्ट सर्वे करायचं आहे. आणि ज्या कोणाच्या आय डीवर समजा सर्वे असेल आणि तिथं स्टार्ट सर्वे नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, महावितरणमध्ये जायचं आहे आपल्या ऑफिसला, सर्कल ऑफिसला, तिथं जाऊन आपल्याला काय करायचं आहे, तिथं जाऊन आपल्याला आपला स्टार्ट सर्वे अलॉकेट म्हणजे शेड्यूल तयार करून आणायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर स्टार्ट सर्वे क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला तुम्हाला आपल्याला काय करायचं आहे, अपडेट माय लोकेशन करायचं आहे. अपडेट माय लोकेशन केल्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, जो आपला समजा गाव असेल किंवा जे आपल्या लोकेशन आहे त्याच्यावर क्लिक सेव्ह लोकेशन आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आणि क्लिक केल्यानंतर मित्रांनो आता पाहू शकता की आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम आपलं नाव बरोबर आहे का, आपला I D बरोबर आहे का, आपला आधार कार्ड बरोबर आहे का, आपल्या सर्व गोष्टी तपासायच्या. सर्वप्रथम आधार कार्ड बरोबर आहे का नाही तपासून घ्यायचं आहे, व्हेरीफाय असेल तर येस दाबायचं आहे, मोबाईल नंबर तपासून घ्यायचा, व्हेरीफाय असेल तर येस दाबायचं आहे. आणि आपण आपली सर्व डि डिटेल्स इथे येते, शंकर सखाराम घुगे आणि आपला गट नंबर वगैरे सर्व गोष्टी इथे येतात मित्रांनो. आणि गोष्टी येतात. आणि आपल्याला आता सर्वप्रथम काय मित्रांनो, सर्व डिटेल्स याच्यावर सर्वप्रथम काय करायचं आपल्याला, हा मेन भाग आहे मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, is land under shadow आपल्याला काय करायचं, नो करायचं मित्रांनो. आणि इथं काय करायचं, is network available, इथं काय करायचं, येस करून काय करायचं आपल्याला आपल्या भागातलं जे नेटवर्क आहे मित्रांनो आपल्याला सिलेक्ट करून ओके दाबायचं आहे. ठीक आहे, आणि actual distance from L T line, जे आपल्या शेतापासून मित्रांनो एल टी जी लाईन आहे मित्रांनो ती खरंच किती फीटपर्यंत आहे तिथं आपल्याला काय करायचं फिट करायचं आहे. जसं की आपण काय करायचं आहे सिम्पल दोनशे सत्तर करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, does the irrigation score exist as per information upload uploaded by beneficiary. जो आपण जिथं समजा सर्वे करतो खरंच तो बेनिफिशरी शेत आहे का आणि खरंच तिथं समजा स्कोर्स म्हणजे विहिरीचा म्हणा किंवा बोरचा म्हणा जरी असेल जर असेल मित्रांनो तिथं तरच येस करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे कनेक्शन. आता तिसरा मुद्दा काय मित्रांनो, आपल्याला जे आपल्या नावाचं जर कोटेशन असेल किंवा सिंगल डिपॉझिट जर कोटेशन असेल असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं. आपल्याला काय करायचं इथं नो करायचं आहे. ठीक आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय करायला आपल्याला water photo of water source. पहिल्या फोटोमध्ये काय करायचं आहे विहिरीचा फोटो काढायचा किंवा बोरचा फोटो काढायचा. ठीक आहे. दुसऱ्या फोटोमध्ये काय करायचं आहे बेनिफिशरीचा फोटो काढायचा, जो शेतकऱ्याचा फोटो त्याच्यासोबत आपल्याला एखादं झाड किंवा एखादी विहीर म्हणजे आपल्याला लँडमार्क म्हणजे आपल्याला ओळखूया म्हणून की बस सर्वे इथंच झाला असा म्हणून. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे फोटो विथ बेनिफिशरी आणि ऑफिसर, लाईनमॅन आणि शेतकरी आणि कंपनीचा जो माणूस आहे त्यांच्यासोबत आपल्याला काय करायचं आहे फोटो काढायचे आहेत. ठीक आहे. आणि आपल्याला इथं काय करायचं आहे मित्रांनो, signature lineman, signature site engineer, signature इथं लाईनमॅनची सही मारायची याच्यामध्ये, याच्यामध्ये साईट इंजिनियरची सही मारायची, याच्यामध्ये कास्तकाराची सही मारायची. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला जर काही अडचण असली भावांनो आपल्या संग संपर्क करू शकता. जसं की तुम्हाला काही अडचण जरी असली समजा उदाहरणार्थ असा असा इश्यू आहे, असा असा इश्यू आहे, इथं इथं बघू शकता पंप कॅपॅसिटी किती आहे आणि टाईप कोणते आहे, लेंथ किती आहे, काय सर्व गोष्टी इथं आपल्याला कळतात भावांनो. ठीक आहे. तुम्हाला काय अडचण असली तर आपल्या संग संपर्क करू शकता मित्रांनो. ठीक आहे. ठीक आहे.